आज भारत सरकारचे इफको कंपनीच्या माध्यमातून जळगाव जिल्ह्यामध्ये एक अ, उपक्रम आज या ठिकाणी सुरू होत आहे. त्याच्यामध्ये जो नॅनो युरिया जो लिक्विड सोल्युशन आहे, जो आपले जो युरियाचा बॅग असतो त्याच्या तुलनेने अ, जास्त त्याच्या म्हणजे तीन पट जास्त त्याचा उपयोग आहे आणि त्याच्यापेक्षा कम खर्च पण त्याच्यापेक्षा कमी आहे. आपल्याला माहिती आहे की जळगाव जिल्हा जो आहे महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त युरिया आणि जो आपला फर्टिलायझर वापरणारे जिल्हा आहे. आपण अ, तर या ठिकाणी शेतकरीला आपण या प्रकारच्या नॅनो युरियाचा वापर त्यांनी करावा याच्यासाठी आपण प्रोत्साहित करतोय. यासोबत आपल्याला माहिती आहे की मागच्या काळात ड्रोन दीदी नावाचा एक उपक्रम या ठिकाणी आला होता. त्याच्यामध्ये इफको कंपनीनी बारा महिलांना ड्रोन दीदी म्हणून प्रशिक्षण देऊन त्याला यासारखा ड्रोन्स उपलब्ध करून दिलं होतं. यासारखा ड्रोन्स लोक खरेदी करून म्हणजे एक एकरीमध्ये तीनशे रुपयाप्रमाणे ते त्याच्यामध्ये फवारणी पण करू शकतात. याचा एक चांगला प्रतिसाद विशेषतः कापसाच्या भागमध्ये आपल्याला दिसून आलेला आहे आणि याही प्रयत्न आहे की या दोन प्रकारचे नवीन उपक्रमचा वापर करून शेतकरीचा खर्च कमी होतील, त्याचे उत्पन्न वाढी होतील आणि पर्यावरणाला पण त्याच्यामध्ये जास्त फायदा होणार आहे. मी जळगाव जिल्ह्याचे सर्व बलिराजा शेतकरीला विनंती करतो की आपण सर्वांनी या नवीन उपक्रमच्या, या नवीन टेक्नॉलॉजीचा म्हणजे वापर करावा, आपण याची माहिती जाणून घ्यावा आणि जळगाव जिल्ह्यामध्ये उत्पादकता वाढीसाठी जो प्रयत्न सतत रीतीने चालू आहे त्याच्यामध्ये आपण प्रतिसाद द्यावा.